नवा buiseness सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक प्रचंड फायदेशीर पर्याय म्हणजे चंदनाची शेती. पारंपरिक शेतीपेक्षा वेगळी आणि अधिक नफा देणारी ही शेती अल्प गुंतवणुकीत सुरू करता येते आणि काही वर्षातच कोट्यवधींची कमाई शक्य होते. विशेष म्हणजे चंदन हे भारतात सर्वाधिक महागडं लाकूड मानलं जातं. सध्या बाजारात चंदनाच्या लाकडाचा दर प्रति किलो सव्वीस हजार ते तीस हजार रुपये आहे. एका झाडापासून पंधरा ते वीस किलो लाकूड मिळू शकतं. म्हणजेच एकाच झाडापासून पाच ते सहा लाख रुपयांचा नफा सहज मिळू शकतो. चंदन लागवडीसाठी आवश्यक माहिती. पर्यायी पीक म्हणून शक्य. तुम्ही संपूर्ण शेतात चंदन लावू शकता किंवा फक्त बांधावरही लागवड करता येते. यामुळे इतर पिकांसोबतही ही शेती शक्य आहे. पाण्याची गरज कमी. चंदनाच्या झाडांना जास्त पाण्याची गरज नसते. त्यामुळे कमी सिंचनाच्या भागामध्येही ही शेती यशस्वी होऊ शकते. होस्ट प्लांटची गरज. चंदन हे परजीवी झाड असल्यामुळे त्याच्यासोबत होस्ट प्लांट लावणं अत्यावश्यक आहे. स्वच्छतेची गरज. झाडांच्या आजूबाजूला स्वच्छता राखणे फार महत्त्वाचे असते. लागवडीसाठी योग्य वेळ आणि रोपांची माहिती. कधीही करता येते लागवड. चंदन लागवडीसाठी कोणताही विशिष्ट हंगाम नसतो, पण रोपे दोन ते अडीच वर्षाची असावीत. रोपांची किंमत. एक चंदनाचं रोप शंभर ते एकशे तीस रुपये आणि होस्ट प्लांट पन्नास ते साठ रुपये यामध्ये मिळतात. सुरक्षा आणि विक्री. चंदन लावल्यानंतर पहिल्या आठ वर्षात त्याला विशेष सुरक्षा द्यावी लागत नाही. पण त्यानंतर झाड सुगंधी होऊ लागते आणि त्याची बाजारात मोठी मागणी निर्माण होते. याच कारणामुळे सुरक्षेची व्यवस्था करणे गरजेचे ठरते. सध्या सरकारने चंदनाच्या खाजगी खरेदी विक्रीवर बंदी घातली असून केवळ सरकारच चंदन खरेदी करते.
त्यामुळे शेती करताना योग्य नोंदणी व अधिकृत प्रक्रियांचे पालन करणे गरजेचे आहे. कुठे होतो चंदनाचा वापर? परफ्यूम आणि सौंदर्यप्रसाधन उद्योगात मोठ्या प्रमाणावर, आयुर्वेदिक औषधांमध्ये आणि धार्मिक व सांस्कृतिक विधींमध्ये वापर केला जाणारा हा चंदन. टीप: चंदन शेती सुरू करण्यापूर्वी स्थानिक वनविभागाची परवानगी घेणे आवश्यक आहे.